नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे दोडक्याची. तर घरामध्ये एक तरी व्यक्ती असा असतो ज्याला दोडका आवडत नाही, पातळ भाजी असेल किंवा सुकी भाजी असेल. तर आज आपण याच दोडक्यापासून बनवणार आहोत मस्त अशी रेसिपी. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. तर यासाठी सर्वप्रथम काय लागणार आहे बघूया. एक दोडका घेतला आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत आणि इकडं घेतलं आहे ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट. तर एवढं साहित्य लागणार आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इकडं आहे ना दोडका मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता याच्या आहेत ना शिरा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि काय करायचं, शिरा काढून घ्यायच्या आणि चांगले शिरा काढल्या की नंतर आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तसंच मी आता हे खिसून घेणार आहे, दोन्ही पण ह्याच्या शिरा काढून घेणार आहे. तुम्ही क्वांटिटी दोडक्याची जास्त पण वाढवून घेऊ शकता. हा माझा एकच दोडका आहे, तो मधून मी कट केलेला आहे. तर तुम्ही याची क्वांटिटी 2 दोडक्याचं पण ही रेसिपी बनवू शकता, तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे. इकडं आहे ना मी दोडक्याचा आता खीस बनवून घेणार आहे. जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही, मीडियम जे होल असतात ना त्याने मी हे करून घेणार आहे, खिसून घेणार आहे. तर आता काय करते, छान असं खिसून घेते, एकदम बारीक पण नाही जास्त मोठं पण नाही, मीडियममध्ये असं खिसून घेतलं आहे जेणेकरून दोडका आपला लवकर शिजेल त्यासाठी. आता मस्त असं दोडका मी खिसून घेतला आहे. आता ना आपल्याला पुढचे प्रोसेस करायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घ्यायचा आहे. लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि ते आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचे. तर जास्त पण बारीक करायचे नाही, जास्त पण मोठी ठेवायची नाही. आपण मिरचीचा ठेचा करतो ना त्या पद्धतीने आपल्यालाही बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इकडं मी आहे ना छान असं बारीक करून घेतलं, एकदम ओबडधोबड असं बारीक करून घेतलं आहे. आता कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकायचं, तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपल्याला जिरं आहे ना तर ते टाकून घ्यायचं. जिरं चांगलं तडतडलं की याच्यामध्ये पुढं टाकायचं आहे आपल्याला ते म्हणजे बारीक केलेली आपण मिरची, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट ही टाकून घ्यायची त्याच्यामध्ये आणि चांगलं आहे तर ते तेलामध्ये भाजून घ्यायचं. मिरची थोडी चांगली भाजायची, मिरची लसूण ज्याची पेस्ट आपण बनवली आहे ना तर ती चांगली भाजायची, नाही तर मग ते कच्चं व्यवस्थित अजिबात लागत नाही त्यासाठी. आता हे चांगलं मी भाजून घेतलं आहे, बघू शकता तेलामध्ये तेल पण छान सुटलं आहे. हळद टाकते पाव चमचा. आता हळद टाकलं की ती पण चांगली आपण हलवून घ्यायची, मसाल्यामध्ये पूर्ण हळद मिक्स झाली पाहिजे. आता ते पण झालं की नंतर आपण याच्यामध्ये जो खीस बनवला आहे आपण दोडक्याचा तो टाकून घेऊया.
आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि खूप छान होते ही रेसिपी. तर आता तुम्हाला आयडिया आली असेल मी काय रेसिपी बनवली आहे ती. तर छान अशा आपण आज दोडक्याचा खीस बनवला आहे. खूप सुंदर अशी रेसिपी होते. अजून तर रेसिपी आपली पूर्ण झाली नाही. चला आता मिक्स करून झालं आहे सगळं. तर याच्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ. मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे आणि छान आता हे पण मिक्स करून घेते. कढईला लक्षात ठेवायचं, लागलं वगैरे अजिबात नाही पाहिजे, हलवत राहायचं सारखं. आणि आपण खीस केला त्यामुळे याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची आवश्यकता नसते. आपण बिन पाण्याचंच हे शिजवणार आहोत. आता याच्यामध्ये टाकूया आपण 1.5 चमचा, 1.5 ते 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट ओबडधोबड असावा हे फक्त लक्षात ठेवा. चांगला आता हे मिक्स करून घेते आणि इकडं चांगलं मिक्स करून घेतलं की आता आपण पाणी न टाकता आहे ना हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे याचा वापर आहे ना अजिबात करायचा नाही आहे, नाही तर पाण्याचा वापर केला तर मग उगाच जास्त ते चिकट होईल त्यासाठी. चला आता थोडंसं एक 5 मिनटं मी त्याला ओपनच करून ठेवते. ओपनमध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत ठेवलं, थोडं हलवलं आणि नंतर मग इकडे झाकण ठेवलं आणि थोडा वेळ मग वाफ येऊन दिली 1-2 मिनटं. बघू शकता तेल किती छान सुटलं आहे त्याला. आता आहे ना हे सगळं आपण मिक्स करून घेऊया चांगलं आणि बऱ्यापैकी आता शिजत आलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. आपण सेम मिरचा करतो त्या पद्धतीने बनवायचा आहे. चला एक वेळ झालं झाकण ठेवून, आता दुसऱ्या वेळ पण आपण चांगलं झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर छान असं आपलं शिजलेलं आहे dodkyacha thecha किंवा दोडक्याचा किस. आता आपण काय करूया, ही आहे ना भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया. ही भाजी आहे ना तुम्ही तोंडी लावायला बनवू शकता, खूप सुंदर लागते. टिफिनमध्ये पण तोंडी लावायला द्यायची असेल तर देऊ शकता. जर उपवास सोडायला बनवायची असेल तरी पण बनवू शकता, किंवा जे दोडका पातळ सुक्का न खाणार असतील त्यांच्यासाठी ही भाजी बनवून बघा, खूप ते खातील आणि परतही बनवायला लावतील. तर छान अशी सोपी रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर केलेली आहे. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला पण मात्र विसरू नका. बाय.